Maths Scholarship Study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समूहदर्शक शब्द अभ्यासणार आहोत. समूहदर्शक शब्द अनेक वस्तूंचा, प्राण्यांचा, पक्ष्यांचा उल्लेख करताना समूहदर्शक शब्दांचा वापर केला जातो. जसे की अनेक आम्रवृक्ष, त्यांनाच आपण राई असे म्हणतो. तसेच अनेक जहाज, त्यांना आपण काफिला असे म्हणतो. अनेक विमाने, त्यांनाच आपण ताफा असे म्हणतो. तर ताफा, राई, काफिला अशा शब्दांनाच समूहदर्शक शब्द असे म्हणतात. चला तर पाहूया अजून असेच काही समूहदर्शक शब्द. फुलांचा गुच्छ, फुलझाडांचा ताटवा, दुर्वांची जुडी, धान्याची रास, पालेभाजीची गड्डी किंवा जुडी, आंब्याची अढी, नोटांची पुडकी किंवा थप्पी, करवंदांची जाळी, आम्रवृक्षांची राई, केळ्यांचा घड, द्राक्षांचा घोस किंवा घड, नारळांचा ढीग, फळांचा घोस, कलिंगडाचा ढीग किंवा डोंगर, केसांचा पुंजका, केसांची बट, चोरांची टोळी, तारकांचा पुंज, जहाजांचा काफिला, किल्ल्यांचा जुडगा, भांड्यांची उतरंड, विमानांचा ताफा, नाण्यांची चळत, हरिणांचा कळप, हत्तींचा कळप, गवताची पेंढी, लाकडांची मोळी, गुरांचा कळप, प्राण्यांचा कळप, माणसांचा जमाव, मुंग्यांची रांग, विद्यार्थ्यांचा गट, प्रवाशांची झुंबड, खेळाडूंचा संघ, बांबूंचे बेट, सैनिकांची तुकडी, माणसांचा घोळका, भाकरीची चवड, पोळ्यांची चवड, गवताचा भारा, वाद्यांचा वृंद, उसाची मोळी, वह्यांचा गठ्ठा, पुस्तकांचा गठ्ठा, वेलींचा ताटवा, वेलींचा कुंज, किल्ल्यांचा जुडगा, नारळांची पेंड, धान्याची रास, लाकडांचा भारा, पक्ष्यांचा थवा, मडक्यांची उतरंड, बांबूंचे बेट, पालेभाजीची जुडी, उंटांचा तांडा, उपकरणांचा संच, उसाची मोळी, काजूंची गाथन, केवड्याचे बन, खेळाडूंचा संघ, गायींचे खिल्लार, गुरांचे खिल्लार, जहाजांचा काफिला, तारकांचा पुंज, नारळांची पेंड, नोटांचे पुडके, पुस्तकांचा गठ्ठा, पोत्यांची थप्पी, बालवीरांचे पथक, भाकऱ्यांची चवड, माणसांची गर्दी, माशांची गाथन, यात्रेकरूंची जत्रा, रुपयांची चवड, लमानांचा तांडा, वेळूंचे बेट, वेलींचा कुंज, विटांचा ढीग, सैनिकांची तुकडी किंवा पलटण किंवा पथक.